हॅलो दोस्तांनो, आज मी जी तुमच्यासाठी गोष्ट घेऊन आलेली आहे ती आपल्या निसर्ग मित्राची आहे. गोष्टीचं नाव नागू आपला मित्र. गोष्ट लेखन आणि वाचन प्रतिमा पाठक. चला तर मग ऐकूया गोष्ट. मी इशीर. आज मी लवकर उठून माझा मित्र नागूला भेटायला शेतात आलो आहे. नागू म्हणजे आपला नागोबा हो. नागू आज थोडा घाबरला आहे आणि बिळात जाऊन बसला आहे. का म्हणजे? अहो आज नागपंचमी ना, सगळेजण नागूची पूजा करायला येणार आहेत म्हणे. नागू मला म्हणतोय, आज मी अजिबात बाहेर येणार नाहीये इशीर. लोक आज माझी पूजा करतात, माझ्या वारुळापाशी येऊन महिला मुली गाणी गातात, हे ठीक आहे, पण मला खूप दिवस उपाशी ठेवून अजिबात न आवडणारं दूध प्यायला देतात, लाया खायला देतात. हा तर पावसाळ्यातील माणसांच्या हिताचा आहार आहे ना. कधी कधी तर हे सगळं करताना आमच्या मित्रमंडळींचे जीवही गेले आहेत. नागू, तू अजिबात घाबरू नकोस. मी माझ्या शाळेतल्या आजूबाजूच्या मित्रांना सांगितलं आहे की नागूला जे आवडत नाही ते आपण द्यायचंच नाही. तो तर शेतातले उंदीर, घुशी हे सगळं खातो आणि आपल्या शेताचं रक्षण करतो. त्यामुळे त्याचे आपण मनोभावे आभार मानायचे, छान छान गाणी गायची आणि उगाचच त्याला त्रासही द्यायचा नाही. अच्छा, असं आहे का? मग ठीक आहे. इशीर, खरं तर तू माझे आणि माझ्या मित्रांचे या सगळ्या गोष्टींपासून संरक्षण करत आहेस, त्याबद्दल तुझेही आभार मित्रा. काय मग बालमित्रांनो, तुम्ही पण नागाला त्रास देणार का? नाही ना? त्याचे आभार मानणार ना? मला नक्की कळवा. Bye bye.